नागपूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सलग चौथ्यांदा सत्ता कायम राखत पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. मात्र पक्षाने जाहीर केलेले एकशे वीस जागांचे महत्वाकांक्षी उद्दिष्ट पूर्ण करता आलेले नाही. भाजपाला यंदा एकशे तीन जागांवर समाधान मानावे लागले असून तरीही स्पष्ट बहुमतासह सत्ता मिळवण्यात पक्ष यशस्वी ठरला आहे. या निवडणुकीत नागपूर महापालिकेच्या एकूण एकशे एक्कावन्न जागांसाठी मतदान झाले होते. त्यापैकी भाजपाने एकशे तीन जागांवर विजय मिळवला तर काँग्रेसला अडतीस जागांवर यश मिळाले. शिवसेनेला एक, राष्ट्रवादी काँग्रेसला दोन, एमआयएमला चार आणि इतर अपक्षांना तीन जागा मिळाल्या आहेत. या निकालामुळे महापालिकेतील भाजपाची सत्ता अधिक भक्कम झाली आहे. भाजपाने निवडणूक प्रचारादरम्यान एकशे वीस जागांचे लक्ष्य ठेवले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, माजी महापौर तसेच पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते प्रचारात उतरले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा तसेच आक्रमक प्रचारामुळे भाजपाचा विजय निश्चित मानला जात होता. मात्र काही प्रभागांमध्ये काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारांनी जोरदार लढत दिल्यामुळे भाजपाचे एकशे वीस जागांचे स्वप्न अपूर्ण राहिले. काल विजयाचा उत्सव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या महाल येथील निवासस्थानासमोर साजरा करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांवर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आभार मानतो की लगातार दुसऱ्यांदा सेंचुरी पार भारतीय जनता पार्टी तुम्ही सगळ्यांनी मिळून पोचवली आणि मंचावरील भारतीय जनता पक्षाचं जे नेतृत्व आहे या नेतृत्वाने प्रचंड मेहनत करून या नागपूर शहराच्या महानगरपालिकेमध्ये एक मोठा विजय मिळवला. विशेषतः माननीय नितीनजींच्या नेतृत्वात या नागपूर शहराचं जे चित्र बदललं, नागपूर एक आधुनिक शहर, नागपूर एक आंतरराष्ट्रीय शहर आणि त्याचवेळी गरीबातल्या गरीबाचं स्वप्न पूर्ण करणारं शहर, अशा पद्धतीनं जी नागपूरची आपण कायापालट केला, आज त्याच्यावर पुन्हा एकदा नागपूरकर जनतेने या ठिकाणी मोहर उमटवली आहे आणि एक प्रचंड मोठा विजय आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्रात एकूणच भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठा रेकॉर्ड केलेला आहे आणि एकोणतीस पैकी पंचवीस महानगरपालिकांमध्ये आपली सत्ता या ठिकाणी आलेली आहे. आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्षच आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि सोबत आपल्या मित्रांना देखील यश मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्या आपल्या मित्रांचं देखील अभिनंदन करतो. आपल्याला मदत करणारे या ठिकाणी आरपीआय आठवले गट असेल, पिरिपा असेल, यांचेही मनापासून आभार मानतो. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपण हा विकासाचा जो अजेंडा आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो एक विकासाचा अजेंडा आपल्याला दिलेला आहे, तो अजेंडा आपण पुन्हा अत्यंत वेगाने पुढे नेऊ. मी असं म्हणेन की आजचा विजय हा मोदीजींच्या विकासाच्या अजेंड्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेला विश्वास आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या तमाम जनतेचं मी मनापासनं त्यांचे आभार मानतो. आपले अनेक नव्याने निवडून आलेले नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो आणि एकच अपेक्षा व्यक्त करतो, महाराष्ट्रातले असतील, नागपुरातले असतील, सर्व कार्यकर्ते, आपण विजयाचा आनंद मनवायचा आहे पण विजयाच्या उन्मादात जायचं नाही आहे. आणि जेवढे आपले नगरसेवक निवडून आले आहेत त्या सगळ्या नगरसेवकांकडनं ही अपेक्षा आहे की जे प्रचंड यश आपल्याला महाराष्ट्रातल्या आणि नागपुरातल्या नागरिकांनी दिलेलं आहे, हे यश आपल्याला जर सार्थकी लावायचं असेल तर पुढच्याही काळामध्ये पारदर्शी प्रामाणिकतेतून महानगरपालिकेचा कारभार चालवून जनसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारी महानगरपालिका म्हणून या महानगरपालिकेला आपण या ठिकाणी पुढे नेऊ. मी पुन्हा एकदा चेनुभाऊ तुम्ही
कार्यकर्त्यांनी परिश्रम केले, मेहनत केली आणि आपण गेल्या पंधरा वर्षापासून शहरामध्ये आपल्या नगरसेवकांनी, आमदारांनी जे उत्तम कार्य केलं त्या सर्वाचा परिणाम म्हणून आपल्याला उत्तम यश मिळालेलं आहे. आपण लोकांना आश्वासन दिलेलं आहे की आपल्याला नागपूरला देशातलं एक सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त शहर बनवायचं आहे. आपला जाहीरनाम्यात आपण अनेक वचनं दिलेली आहे आणि ती सगळी पूर्ण करण्याची आपली जबाबदारी आहे. जनतेचा विश्वास आणि जनतेचं प्रेम हीच आपलं सगळ्यात मोठं भांडवल आहे. सर्व दूर नागपूरमध्ये आपल्याला जनतेने जे समर्थन दिलं, आपल्या पक्षावर जे प्रेम दाखवलं, आपल्या नगरसेवकांना फार मोठ्या मार्जिनने निवडून दिलं, खऱ्या अर्थाने जनतेच्या आपल्यावर जो विश्वास आहे त्याची ही पावती आहे.
या निवडणुकीमध्ये नागपुरात आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या आमदारांनी खूप उत्तम परिश्रम केले. दयाशंकरजीच्या बरोबर आपले तिन्ही आमदार कृष्णाभाऊ, प्रवीण दटके आणि मोहन मते यांनी पण खूप परिश्रम घेतले आणि चौथे आमदार तर आपले मुख्यमंत्रीच आहेत, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला विजय मिळवून दिला. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली दयाशंकरजी पहिल्यांदा अध्यक्ष झाले आणि त्यांना देखील त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तम यश मिळालेलं आहे. अजून या ठिकाणी मी एक उल्लेख करीन की नागपूर शहरामध्ये आणि विदर्भात आणि महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये आपले पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण खूप परिश्रम घेतले. रात्रंदिवस प्रवास केला, नागपुरातही केला, विदर्भातही केला आणि विदर्भातल्या अनेक महानगरपालिकामध्ये त्यांनी परिश्रम करून विजय मिळवून दाखवला. आणि म्हणून या सगळ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा विजय आहे. आपल्या सगळ्यांकरता आनंदाचा क्षण आहे आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसा आपल्याला आनंद आहे तशी आपली जबाबदारी पण वाढलेली आहे आणि ही जबाबदारी आपल्या सगळ्यांना पूर्ण करायची आहे. जे आपले नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना आपल्या प्रभागामध्ये जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या, जे प्रश्न आहेत ते मागे लागून सोडवायचे आहेत आणि जनतेचा जो आपल्यावर विश्वास आहे तो सार्थक करायचा आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मिळालेला हा जो विजय आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा नेत्रदीपक विजय आहे. पंधरा वर्ष आपण महानगरपालिकेत होतो, पुन्हा एकदा आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि ही संधी आपल्या नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार या सगळ्यांनी जे परिश्रम केले आणि महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली या सरकारने आपल्याला भरपूर मदत केली आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने अनेक योजना आपण आणल्या, या सगळ्याचा हा परिणाम आहे की जनतेने आपल्याला पुन्हा एकदा आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे. हा विजय आपल्या सगळ्यांना नम्रतापूर्वक स्वीकारायचा आहे. अहंकार आणि उन्माद येऊ न देता हा विजय जबाबदारीने स्वीकारून जनतेच्या अपेक्षा, आशा आणि आकांक्षा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ती जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. दयाशंकरजींना विनंती करतो की आता एक विजयी मेळावा घ्या आणि त्या विजयी मेळाव्यामध्ये चांगला कार्यक्रम पण ठेवा संगीताचा, आणि जेवणाचा आणि संगीताचा कार्यक्रम माझ्याकडनं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना एक श्रम परिवाराचा मोठा आपण कार्यक्रम करूया. आज दहा वाजत आहे, देवेंद्रजींनाही मुंबईला जायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्या कार्यकर्त्यांनी परिश्रम केले, मेहनत केली आणि हा विजय मिळवून दिला, त्या कार्यकर्त्यांचं खूप खूप अभिवादन, त्यांना धन्यवाद, नमस्कार. भारत माता की.
विशेष म्हणजे काँग्रेसने यावेळी अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी करत अडतीस जागा मिळवल्या. काही प्रभागांमध्ये भाजपाच्या दिग्गज उमेदवारांना पराभव स्वीकारावा लागला. एमआयएमने मुस्लिम बहुल भागात आपले अस्तित्व टिकवून ठेवत चार जागांवर विजय मिळवला, तर अपक्ष उमेदवारांनीही काही ठिकाणी निकालावर प्रभाव टाकला. निकाल जाहीर होताच नागपुरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. ढोल, ताशे, फटाके आणि जल्लोषात विजय साजरा करण्यात आला. शहरातील विविध भागात भाजप कार्यालयांसमोर कार्यकर्त्यांनी एकमेकांचे अभिनंदन केले. या विजयामुळे नागपूरमध्ये भाजपाचा बालेकिल्ला आणखी मजबूत झाल्याचे चित्र आहे. एकूणच नागपूर महानगरपालिकेवर सलग चौथ्यांदा भाजपाची सत्ता प्रस्थापित झाली असली तरी आगामी काळात महापालिकेतील कारभार आणि विरोधकांची भूमिका याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.